डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे औचित्य भंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 26 जानेवारी 2024 अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लिहिलेली आहे. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे दोन राष्ट्रीय सण आपण मोठ्या दणक्यात उत्साहात साजरे करतो आणि ते केलेच पाहिजेत. पण या दोन राष्ट्रीय सणांचं महत्त्व वेगळं असताना ते कशा प्रकारे सर्व स्तरावरून साजरे केले जातात या विसंगतीवर भाष्य करणारी आणि काहीतरी सुचवू पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे औचित्य भंग. तिरंगी झेंड्याच्या साक्षीने, तिरंगी झेंड्याच्या साक्षीने औचित्याला शह दिला जातो. औचित्य प्रसंग. तिरंगी झेंड्याच्या साक्षीने औचित्याला शह दिला जातो आणि 26 जानेवारी असला तरी त्याचा 15 ऑगस्ट केला जातो. 26 जानेवारी असला तरी त्याचा 15 ऑगस्ट केला जातो, त्याचा 15 ऑगस्ट केला जातो. अर्थात या दोन्ही राष्ट्रीय सणांचं, दिनांचं महत्त्व वेगळं आहे, पण ते तसं प्रतिपादित केलं जात नाही हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. तिरंगी झेंड्याच्या साक्षीने औचित्याला शह दिला जातो. तिरंगी झेंड्याच्या साक्षीने औचित्याला शह दिला जातो आणि 26 जानेवारी असला तरी त्याचा 15 ऑगस्ट केला जातो. 26 जानेवारी असला तरी त्याचा 15 ऑगस्ट केला जातो, त्याचा 15 ऑगस्ट केला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक हा गोंधळ सोडणार कधी? आम्ही भारताचे लोक हा गोंधळ सोडणार कधी? आपल्या रोजच्या जगण्याला संविधानाशी जोडणार कधी? आपल्या रोजच्या जगण्याला संविधानाशी जोडणार कधी? संविधानाशी जोडणार कधी?
पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक हा गोंधळ सोडणार कधी? आम्ही भारताचे लोक हा गोंधळ सोडणार कधी? आपल्या रोजच्या जगण्याला संविधानाशी जोडणार कधी? आपल्या रोजच्या जगण्याला संविधानाशी जोडणार कधी? संविधानाशी जोडणार कधी? सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. स्वातंत्र्याला संग्रामाची जोड, स्वातंत्र्याला संग्रामाची जोड आपला गणतंत्र देऊ शकतो. स्वातंत्र्याला संग्रामाची जोड आपला गणतंत्र देऊ शकतो. नसता आपल्याच देशात आपण परतंत्र होऊ शकतो. नसता आपल्याच देशात आपण परतंत्र होऊ शकतो. आपण परतंत्र होऊ शकतो. आपले हक्क आणि कर्तव्य कळालं नाही, संविधानाशी आपण बांधिलकी कशी राखली पाहिजे, त्याचा क्षणोक्षणिक पदोपदी कसा मान राखला पाहिजे, हे जर आपल्याला कळालं नाही तर काय होऊ शकतं हे सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. स्वातंत्र्याला संग्रामाची जोड आपला गणतंत्र देऊ शकतो. स्वातंत्र्याला संग्रामाची जोड आपला गणतंत्र देऊ शकतो. नसता आपल्याच देशात आपण परतंत्र होऊ शकतो. नसता आपल्याच देशात आपण परतंत्र होऊ शकतो. आपण परतंत्र होऊ शकतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं औचित्य भंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.